नमस्कार. रागिणी आकाशची गोड गोड बोलत असते हे आता थेट लांबून पौर्णिमाने पाहिलेलं असतं. पौर्णिमा लगेचच आता नंतर रागिणीला एकट्यात गाठून म्हणत असते, आई काय चाललंय तुमचं? तुम्ही त्या आकाशची इतकं गोड कसं काय बोलू शकता? तुम्हाला तुमची माणसं कळतात की नाही? त्यावर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा अगं कधी अक्कल येणार आहे तुला? कधी तू डोकं चालवशील हे मला कळतच नाही. त्यावर लगेचच पौर्णिमा म्हणत असते, आई नेमकं काय म्हणायचं तुम्हाला, काय ते स्पष्ट करा. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं बिंडोक, या घराची सगळी प्रॉपर्टी आकाशच्या नावावर आहे, एवढं तर तुला माहिती आहे ना? मग आकाश जेव्हा स्वतःहून सह्या करेल ना तेव्हाच ही प्रॉपर्टी माझ्या नावावर होईल. पण सह्या करण्यासाठी आकाश हा आपल्या बाजूने वळलेला असायला पाहिजे ना, मग आपल्याला त्याशी गोड बोलायला नको का? तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट पौर्णिमा म्हणत असते, मला असं वाटतं ना आई, आपल्याला वेळ अजिबात दौडायला नको. बघा विचार करा, आता ती भूमी म्हणजेच एक प्रकारे आकाशची बॉडीगार्ड होती, प्रत्येक वेळेला आकाशवरती लक्ष ठेवून असायची, ती आता आपल्या इथे नाही आहे. आपण ह्याच गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे. आकाशला आता तुम्ही काही बोललात ना तरी निश्चित आकाश तुमच्यावर विश्वास ठेवेल आणि याच गोष्टीचा फायदा घ्या ना. अहो आणा ना प्रॉपर्टीचे पेपर बनवून सांगा आकाशला, आकाश यावर सह्या कर, कंपनीची महत्त्वाची फाईल आहे. आणि एकदा का आकाशने त्यावर सह्या केल्या का काम झालं ना आपलं. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं खरंच मी तर तुला बिंडोक बिंडोक म्हणत होते, पण मला कळून चुकलं तुझ्या या बिंडोक डोक्यामध्ये सुद्धा अकलेचा कुठंतरी काहीतरी भाग आहे. आता मला तुझी आयडिया पटते. आणि लगेचच पौर्णिमाच्या समोरच रागिणीने आपल्या एका महत्त्वाच्या वकिलाला कॉल केलेला असतो आणि त्याला स्टार्ट टू एंड नेमकं काय करायचं आहे हे सगळं समजावून सांगितलेलं असतं. तो वकील म्हणत असतो, अहो रागिणी मॅडम, यात खूप रिस्क आहे, जर आकाश सरांना कळलं तर मात्र माझी वकिलकी धोक्यात जाईल. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, तुम्हाला तुमच्या वकिलकीची पडली आहे, अहो तुम्ही कशाला काळजी करताय, त्यानंतर तुम्हाला आयुष्यभर पुरेल इतका पैसा देईन मी जर असं काय झालं तर. हे वाक्य ऐकल्यावर आता वकील म्हणत असतो, ठीक आहे, पण काही प्रॉब्लेम होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, हो घेऊ. आता त्या वकिलाने आकाशच्या सगळ्या प्रॉपर्टीचे पेपर तयार करायला घेतलेले असतात. त्याने ते पेपर अशा पद्धतीने तयार केलेले असतात की फक्त त्यावर तीन ते चार आकाशच्या सह्या झाल्या की लगेचच प्रॉपर्टी रागिणी पटवर्धन हिच्या नावावर होईल. आता मात्र दुपारची वेळ असते. तो वकील आता घरात येणार असतो. ही बातमी आता गपचूप मानसीला कळते, कारण पौर्णिमा आणि रागिणीमध्ये काही बोलणं चालू असतं त्यावेळेला मानसीला ही बातमी कळालेली असते आणि लगेचच आता मानसीने ही बातमी थेट आकाशला जाऊन सांगितलेली असते.
आकाशला जेव्हा कळतं की रागिणी आत्तूने असं सगळं केलं आहे, त्यावर आकाश म्हणत असतो, Mansi thank you so much तुम्हाला हे सांगितल्याबद्दल, पण आता मला किंवा तुला काही माहीत आहे हे अजिबात कोणाला कळू देऊ नकोस, मी बरोबर या रागिणीची जिरवतो. आता हे वाक्य ऐकल्यावर मानसीला खूपच बरं वाटतं आणि मानसी आपल्या बेडरूममध्ये जाते. दुपारची वेळ असते, तो वकील घरी आलेला असतो. त्या वकिलाने थेट रागिणीला ते पेपर दिलेले असतात आणि असं म्हटलेलं असतं, पान नंबर एक, पान नंबर तीन, पान नंबर पाच आणि पान नंबर सात यावर प्रत्येकी आकाशच्या दोन दोन सह्या हव्या आहेत. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हो वकील साहेब होईल, तुम्ही तुमच्या घरी जा किंवा ऑफिसवर जा, आम्ही हे प्रॉपर्टीचे पेपर तयार करून आणतो. आणि अशातच वकील निघून जातो. आता वाटतोय दुपारच्या वेळेत थेट रागिणी आकाशच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणत असते, आकाश कसा आहेस, बरा आहेस ना? त्यावर आकाश म्हणत असतो, हो आत्या, आता मला हळूहळू बरं वाटतंय आणि मला असं वाटतंय मी आता आपल्या कामाला रुजू व्हावं. त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ, जर आणखी एक दोन दिवस आराम करावा असं वाटत असेल तर कर, हवं असेल तर मी कंपनीच्या ज्या काय फाईल आहेत त्या घरी आणते आणि तसंही आज कंपनीतून एक फाईल घरी आली आहे, त्या तुझ्या महत्त्वाच्या सह्या हव्या आहेत. त्यावर आकाश म्हणत असतो, अगं आत्या फक्त सह्याच हव्या आहेत ना, दे मी करतो. असं बोलून आता थेट रागिणीने पान नंबर एक काढून दिलेलं असतं. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, अगं आत्या पूर्ण फाईल दे माझ्याकडे. आणि अशातच आता रागिणीने फाईल दिल्यावर रागिणी स्वतःशी बोलत असते, याने जर पूर्ण फाईल चेक केली तर मात्र लफडं होऊन जाईल. आणि अशातच आता आकाश पान नंबर एक वर, पान नंबर तीन वर, पान नंबर पाच वर आणि पान नंबर सात वर प्रत्येकी दोन दोन सह्या करतो. आणि अशातच आता रागिणीच्या हातात त्याने ते प्रॉपर्टीचे पेपर म्हणजेच फाईल दिलेले असते. रागिणी खूपच खुश होते. रागिणीला असं वाटतं की आता ही सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर झाली आहे. आणि अशातच आता रागिणी थेट वकिलाकडे ती फाईल पाठवून देते. वकिलाने सगळं क्रॉस चेक केलेलं असतं आणि अशातच आता वकिलाचा फोन रागिणीला आलेला असतो आणि रागिणीला वकील साहेब म्हणत असतात, अहो काय येड लागलंय का तुम्हाला, तुम्ही मला उल्लू बनवायची कामं करताय का? हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, वकील साहेब तोंड सांभाळून बोला, काय बोलताय तुम्ही आणि कोणाशी बोलताय याचं भान ठेवा. त्यावर वकील म्हणत असतात, तुम्ही एकतर मला फसवता आणि मलाच सांगताय तोंड सांभाळून बोला. त्यावर रागिणी म्हणत असते, अहो काय झालंय ते बोला ना, फालतूची गोष्ट कशाला करताय? त्यावर लगेचच आता वकील साहेब म्हणत असतात, तुम्ही ज्या सह्या केल्यात ना या कुणीतरी डमी माणसाने केल्या दिसतायत, कळतायत. तेव्हा रागिणी म्हणत असते, असं कसं होऊ शकतं, स्वतः सह्या आकाशने केल्या माझ्यासमोर. तेव्हा लगेचच आता वकील साहेब म्हणत असतात, जर असं असेल ना तर निश्चित समजून घ्या तुमचा डाव त्यांच्या लक्षात आला आहे, त्याशिवाय का त्यांनी सह्या जरा विचित्र मारल्या आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी चांगलीच हादरते. ती स्वतःशी बोलू लागते, म्हणजे आकाशला कळलं की काय? आणि अशातच आपण पाहतोय तिथे थेट आता आकाशची एंट्री होते. आकाश म्हणत असतो, काय रागिणी पटवर्धन, मला गाफील ठेवून, मला उल्लू बनवत, माझ्या नकळत माझ्या भूमीला त्रास देऊन माझ्याच प्रॉपर्टीला बळकवण्याचा तुझा विचार अगदी माझ्या लहानपणापासून आहे ना? त्यासाठी तू मला कित्येकदा मारण्याचा प्रयत्न केलास, मला वेडं देखील केलंस, माझी अशी अवस्था करून ठेवली होतीस की विचारून सोय नाही. आज पुन्हा एकदा या सगळ्या प्रॉपर्टीवर तू डोळा ठेवून आहेस, लाज कशी वाटत नाही तुला? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, आकाश तुझा गैरसमज होतोय, असं काहीच नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, तोंड बंद कर, तुझ्या तोंडून माझं नाव देखील मला ऐकायचं नाहीये. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश प्लीज असं बोलू नको, माझ्यासाठी तू माझ्या मुलासारखा आहेस, तुझी आई आहे ना मी. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, आई? अगं तू आई पण नाही, चांगली बाई पण नाही, काय म्हणू मी तुला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता तिथे आजी आलेली असते. आजी म्हणत असते, आकाश शांत हो, लाज वाटते मला, ही रागिणी पटवर्धन माझी मुलगी आहे, प्रत्येक वेळेला कट कारस्थान करण्यात नेहमी पुढे असते, कित्येक वेळेला तिला समजवलंय असं करू नकोस, असं वागू नकोस, पण शेवटी तिच्या अंगात तिच्या रक्तात बहुतेक माणुसकीच नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी रागिणीला आकाशने कायमस्वरूपी तुरुंगात टाकलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.